पुणे जिल्ह्यातील Shirur शहराला लागून असलेल्या Shirur ग्रामीण म्हणजेच रामलिंग हद्दीतील बाबुराव नगर येथील ड्रेनेज लाईन सतत ब्लॉक होत असून त्यामुळे तरडोबाच्या वाडीच्या हद्दीतील कॉलन्यांच्या रहिवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने त्यांनी बुधवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी Shirur पंचायत समितीवर मोर्चा आणला होता. त्याचे नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते नाथाभाऊ पाचरणे यांनी केले. यावेळी Shirur ग्रामीणचे माजी सरपंच अरुण घावटे, नूतन उपसरपंच बाबाजी वरपे, ग्रामविकास अधिकारी पी सी केदारी व अन्य सदस्य उपस्थित होते. तर तरडोबाच्या वाडीचे नूतन सरपंच जगदीश पाचरणे व उपसरपंच गुलाब देवकाते व अन्य सदस्य उपस्थित होते. सुरुवातीला तरडोबाच्या वाडीच्या सरपंचांसह तेथील नागरिकांनी ही गटर लाईन आमच्याकडे नकोच म्हणत विरोध केला. दोन्ही बाजूंचा वाद विकोपास जात शाब्दिक चकमकी झाल्या, परंतु जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल बाबूराव पाचरणे यांनी मध्यस्थी करत दोन्ही बाजूंची बैठक घेत मध्यस्थी करत तोडगा काढला. त्यानुसार आता दोन्ही ग्रामपंचायती एकत्रितपणे या विषयाचा कायमचा तोडगा काढून ही गटर लाईन मोठी व दर्जेदार करणार आहेत. काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण कराव्या लागणार असल्याने गटविकास अधिकारी, तहसीलदार व अन्य संबंधित अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची हमी सर्वांच्या वतीने राहुल पाचरणे यांनी दिली. गटविकास अधिकारी बाहेरगावी मीटिंगला असल्याने सहाय्यक गटविकास अधिकारी राम जगताप यांनी मोर्चाला मार्गदर्शन केले. गटविकास अधिकारी महेश डोके यांनी संध्याकाळी उशिरा या नागरिकांची बैठक घेत त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्याचे लेखी आश्वासन देत हे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत दररोज स्वतः आढावा घेणार असल्याचे यावेळी स्पष्ट केले. दरम्यान या भागात नागरीकरण भरमसाठ वाढत असल्याने नागरी सुविधांकडे अधिक लक्ष देण्याची गरज बनलेली असून येत्या काळात दोन्ही ग्रामपंचायती कशा सुविधा पुरवतात याकडेच सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मोर्चाच्या याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
सगळ्यात महत्वाचं पाणी बंद करायचंय. नाथाभाऊ, एक दिवसात पाणी बंद होत नाहीये. आपण जे काय आज पाईपलाईन चोकअप झाली किंवा ब्लास्ट झाली त्याच्यामुळे परत पाणी उकळून वर आले, ह्या दोन तीन दिवसामुळे परत लोकांची समस्या आलेली आहे. आपण पहिला तो मार्ग काढू. पर्याय मार्ग जे ते घेतायत जबाबदारी, बीडीओ साहेबांकडून परमिशन घेणार किंवा जिल्हा परिषद, आज जिल्हा परिषदला प्रशासक असल्यामुळे तिथं आपल्याला सोयीचं जाईल. आपण सीओ साहेबांशी जिल्हा परिषदला चर्चा करू की एवढं मोठं नगर उभं आहे, एवढ्या मोठ्या संख्येने लोकसंख्या तिथं वाढलेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला जो बापनामाळ्यातून जी ड्रेनेज लाईन गेलेली आहे ती बंद करायची आहे भविष्याच्या काळात. त्याच्यामुळं मोठी लाईन आम्हाला कोणत्या त्या बाजूनी तुम्ही आम्हाला परमिशन घेऊन द्या, ती बंदिस्त असेल, बंदिस्त असेल म्हणजे दुसऱ्याकडे दारात नेणार, त्यावेळेस त्यांना कॉन्फिडन्स द्यायला लागेल की ती जशी आज बापनामाळ्यात सिच्युएशन झाली ती तिकडे होणार नाही. त्याच्यामुळं ती मोठ्या प्रमाणात इंजिनियर लावून टेक्निकल त्याची बाब तपासून आपण ती जर पर्यायी व्यवस्था पहिली दाखवून दिली, ती होऊस तोपर्यंत आपल्याला आपलं ड्रेनेज चालू ठेवायला लागेल, पण तुमच्या दारात पाणी येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. म्हणून आज आपण पहिलं पाण्याची सोय लावू. पाण्याची सोय लावल्यावर पर्यायी मार्ग भविष्याच्या काळात तुमच्या दारातून ती जाणार नाही याची पहिली काळजी घेऊ. ती लाईन चालू झाल्याच्या नंतर त्याच्यातून पूर्ण मार्ग निघेल.
रामलिंग ग्रामपंचायत जबाबदारी अशी घेतीये की जोपर्यंत ड्रेनेजचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसऱ्या कोणत्याच विकास कामामध्ये किंवा आमचा जो ग्रामपंचायतीचा निधी जो आम्ही थोडा जो वाटा त्याच्यात द्यायला लागतो प्रशासकीय दहा टक्के पंधरा टक्के वीस टक्के तो आम्ही आमच्या पदर याच्यातून देऊ आणि पहिलं ड्रेनेजचा विषय सॉल्व्ह करू, मग बाकीचे आमचे लाईट असेल रोड असेल. आज जुनी कारणं शोधत बसलो तर आपल्याला पूर्ण लाईन उकरली तरी पर्याय आहे का? आपल्याला आज दुसरा पर्याय लाईनीचा पर्याय तयार होऊस तोपर्यंत ह्या लाईनीचा फॉल्ट काढून घेऊ.
घाणेरडा प्रकार आहे, तुम्हाला सहन करायला लागला आणि आम्हाला पण तो सहन करायला लागला आहे. नाथाभाऊंचा सकाळी एस एम एस आला, आम्ही तडफडून उठलो लगेच. आणि ते काल एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ते काम आम्ही कालच हाती घेतलं होतं, पण त्या मशीनचं जे बकेट होतं ते मोठं होतं. खाली पूर्वी जे काम केलं होतं त्याचे बकेट लहान होतं, त्यामुळे ते आम्हाला बकेट भेटत नव्हतं. आम्ही सकाळी आज सहा साडेसहालाच ते बकेट ताब्यात घेतलं. दिवसांनी आठ दिवसांनी कुठेतरी बस्ट होणारच आहे. त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून काम करावं लागणार आहे. एक त्याच्यात दोन फाटे तयार करावे लागणार आहे. एक जांभळेचा जो रोड आहे त्या आंबेकरच्या वाड्यामध्ये आपल्याला एक ते फाटा तयार करून त्या रस्त्याने ते खाली तुमच्या तिकडे काढावं लागणार आहे. आणि एक रस्ता आता जो तुमच्या बापनामात जो गेला आहे तिथं ते निम्म पाणी जाईल. त्रास तुम्हाला, तुम्ही आमचेच आहेत, लक्षात घ्या, किंवा आम्ही काही लोकांचे नाही आहेत. आणि तेवीस तारखेला कुठेतरी आलोय, आम्हाला अजून काही समजत पण नाहीये. थोडासा वेळ द्या.
झाली का नाही काल ती दुरुस्ती केली आणि काम आता ते फॉल्ट निघाला. आम्ही सगळे उभे होतो राहुल दादा, तिथं सगळे उभे होते, तो फॉल्ट निघाला. आता एक ठेवणार नाही, चेंबर सगळे बंद केल्यात बाबुराव नगरला, बापनामाळ्यात गॅस त्याच्यात पॅक होतोय, तर ते चेंबरवर करून घेणार आहे. तुमचा रस्त्याचा शब्द दिला आहे, तो रस्ता करून म्हणजे लेडीज सगळ्यांना आहे.
तुमचं नाही नाही
जगदीश इथं आहे, आता त्याला सुद्धा अधिकार आले का?
त्यांच्या अगोदर त्यांचीच सत्ता होती ना, पुन्हा सत्ता होती
आता सहीचा त्याचा अधिकार नाही अजून पण. त्याची पहिली मिटिंग होईल तेव्हा सहीचा अधिकार.
सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं आपल्या दोन तीन हजार लोकांच्या हा, नाही नाही
त्याच्या अगोदर सत्ता यांचीच होती, यांचीच होती ना, दुसरी कोणाची होती?
आता तुम्हाला खरं सांगू का, मला बोलायचं नव्हतं, सांगतो ऐका थांबा, मला एक शब्द बोलल्यात ना कोण ही इलेक्शनचा स्टंटबाजी.
तिच्या त्याच्या अगोदर नाही नाही माझा मला एकच मिनिट, एकच मिनिट.
याच्यात सिमेंटच्या गोण्या ऐका, सिमेंटच्या गोण्या फरशीचं तुकडं काय निघायला पाहिजे? सिमेंटनी फुल भरलेल्या जाणून हा घोटाळा केलेला आहे. ते कोणी केलाय? सीसीटीव्ही बसवणार आहे सगळे आम्ही. हा याच्यात तुम्ही पाहिलं चेंबर काढता मोकळे
ते ते
नाथा भाऊ, एकच मिनिट,
गोण्या
आता आता
एकच मिनिट, एकच मिनिट.
भरलेले निघाले का?
आता एक
हा इलेक्शनचा होता बरोबर आहे, इलेक्शनचा होता बरोबर आहे.
गोणे भरलेले निघाले का नाही? हो
आता जे चोकअप झालं याला कोणता इलेक्शनचा
त्याला कोण जबाबदार आहे?
हा, मग अजून
स्टंटबाजी होती?
त्याला कोण
ऐका ना,
याला कोणती
जबाबदार आहे?
पण त्याच्यात
स्टंटबाजी होती? हा, जेसीबी
बरोबर आहे.
फरशीचं तुकडं निघालं का नाही?
लावायची स्टंटबाजी.
इलेक्शन नंतर, इलेक्शन नंतर जे
फरशीचं तुकडं
आणि
गोवा
निघालं
ऐका ना, ऐका ना,
ते कोणी
का नाही?
आणि दुसरी गोष्ट
स्टंटबाजी केली? बरोबर आहे, बरोबर आहे.
सिमेंटची भरलेल्या गोण्या निघाल्या का नाही?
त्यांच्या गावातल्या गावाचा विषय तो.
तुमच्या दोन तीन
बरं, आता सिमेंटच्या गोण्या त्याच्यात यायचं काय कारण? आता फॉल्ट काढला आम्ही, सिमेंटच्या मोकळ्या गोण्याचं थप्पीच्या
आता नाही नाही माझा एक ऐका, सगळ्यात
आता
थप्पी यायचं काय कारण?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे दोन तीन हजार लोकांचं सांडपाणी आहे ते प्रक्रिया न करता तुम्ही सोडताय.
दहा वर्ष जी नाथा भाऊ, नाथा भाऊ दहा वर्ष दहा वर्ष जी पाणी ड्रेनेज लाईन सुरळीत चालली तिची का दापटे सर म्हणलेले इंजिनियरला वापरला. अरे इंजिनियर वापरलं दुसऱ्या दिवशी ब्लॉक व्हायला पाहिजे.
तुम्ही तुम्ही मला सांगा, तुमच्या तुमच्या दोन तीन हजार लोकसंख्येच्या ड्रेनेज लाईनचं
दहा वर्ष सुरळीत चालली, आताच कसं काय घोटाळा झाला? इलेक्शन काळात,
सरपंच
पाणी स्वच्छ
इलेक्शन काळात
नाथा भाऊ
करून
घोटाळा कसं काय झाला?
ऐका ना, दोन मिनिटं आता त्या ऐका ना, दोन
होत आहे का
जगदीश, इलेक्शन काळातच घोटाळा कसं काय झाला?
तुम्ही तुम्ही ऐका आता दोन मिनिटं ऐका.
ते तुम्हालाच माहिती.
नाथा भाऊ काढू की ते
म्हणजे कोणी
एक दादा,
तिकडं आहेत, दुपारी येतील काय. आणि अं, साहेब अं, आल्यानंतर हा विषय तुमच्या ज्या समस्या आहेत ती साहेबांनी समस्या पाहिलेल्या पण आहेत काय. साहेब सूचना देत आहेत. तांत्रिक गोष्टी ज्या आत्ता चर्चेला आल्या ती मी साहेबांशी बोलतो काय. आणि मग त्यातनं पुढं हा प्रश्न सोडवण्यासाठी काय करता येईल त्यावर प्रशासनाच्या वतीनं साहेब योग्य त्या सूचना किंवा काय ज्या असेल ते पुढची कारवाई करतील.
या ठिकाणी जो आपला रामलिंग ग्रामपंचायत आणि तरडोबाच्या हद्दीतला जो ड्रेनेज लाईनचा जो विषय होता त्या विषयाचा एक मार्ग काढण्यासाठी हा भव्य मोर्चा बापनामाळ्यातून इकडं पंचायत समितीमध्ये आला होता. त्याच्यामध्ये आज निर्णय घेणारे बी डी ओ साहेब आणि तहसीलदार साहेब दुसऱ्या कारणास्तव इथं उपलब्ध नसल्या कारणाने आम्ही तो विषय उद्यावरती त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि त्याच्यातून यांच्या समाधानकारक यांच्या स ज्या आज गैरसोय झालेली आहे त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत.